बघा, अ ने पंचेचाळीस हजार रुपये गुंतवून एक व्यापार चालू केला आणि काही काळानंतर चोपन्न हजार रुपये गुंतवून ब त्याचा भागीदार झाला. जर एका वर्षानंतर झालेला नफा दोनास एकच्या गुणोत्तरात वाटला तर ब किती महिन्यासाठी व्यापारात होता असा भागीदारी प्रमाण या घटकावर आधारित प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. आता हा प्रश्न सोडवायचा कसा? एक सूत्र तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे, जसं की भांडवलाचं गुणोत्तर गुणिला मुदतीचं गुणोत्तर बराबर नफ्याचं गुणोत्तर असते. मग अशा पद्धतीची ही मांडणी म्हणजे रचना करा. इथं अ आणि छेदस्थानी ब. अ चं भांडवल पंचेचाळीस हजार, अ ची अर्थात मुदत बारा महिने, काही काळानंतर चोपन्न हजार रुपये गुंतवून ब भागीदार झाला. म्हणजे हे भांडवल आणि ही मुदत, भांडवल गुणिला मुदत बराबर काय असते तर नफा किंवा नफ्याचं गुणोत्तर असते. लेकरांनो लक्ष द्या, म्हणजे इथं आम्ही अशा पद्धतीचे दोनास एक हा काय झालेला आहे नफा झालेला नफा त्यांनी दोनास एक या गुणोत्तरात वाटून घेतला. प्रश्न विचारला की ब किती महिन्यासाठी त्या व्यापारात होता. मग आता लक्ष द्या, पंचेचाळीस हजार गुणिला बारा ही झाली या अ ची भांडवल आणि मुदत गुणिला स्वरूपात. इथं ब चोपन्न हजार रुपये गुंतवून काही कालावधीनंतर ब त्याचा भागीदार झाला. काही कालावधी, हा कालावधी उदाहरणार्थ एक्स, आणि झालेला नफा दोघांनी दोनास एक या प्रमाणात वाटून घेतला. करायचं काय? सरळ सरळ त्रैराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार. इथं तीन शून्य तीन शून्य घालवा, लक्ष द्या गोष्टी. आता नवापाची पंचेचाळीस खालच्या पायरीमध्ये घ्या, पंचेचाळीस छेदस्थानी चोपन्न, इथं गुणीला बारा राहिले, इथं गुणीला एक्स, समोर दोनास एक. आता बघा, नऊ सख चोपन्न, नवा पाचशे पंचेचाळीस, परत सहा दोन्ही बारा, म्हणजे इथं पाच आणि दोन, पाच गुणीला दोन, छेदस्थानी एक्स राहिला, समोर हे दोनास एक. ओके, म्हणजे पाच दोन्ही दहा, छेदस्थानी एक्स बराबर दोन छेद एक. आता हा अपूर्णांक इकडे येताना किंवा एक्सला इकडे जर ठेवलं एकटं तर संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना, अर्थात दोन छेद एक कडे जाताना हे दहा अंशस्थानी असलेले छेदस्थानी मांडा. लक्ष द्या, गणितीय गुणधर्म, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अंशस्थानी असेल तर छेदस्थानी मांडावी लागते. अर्थात या दोन छेद एक अपूर्णांकाकडं अंशस्थानी असलेले दहा छेदस्थानी मांडा आणि हा भाग जातो पाच न. लक्ष द्या, म्हणजे एक्स बराबर काय तर पाच महिने. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या असंख्य प्रश्नांचा सराव करायचा असेल कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा आणि चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. ओके.